काय रे, तुला समजलं का?
काय?
त्या देशमुखाच्या माणसांनी पप्प्याला कुत्र्यागत मारलं.
का?
का का तर म्हणे त्यांनी त्याच्या मुलाला एकेरी नावाने बोलवलं म्हणून.
तो तर सातवीला आहे ना?
अरे हो, पण त्याला भैया साहेबच म्हणायचं असं त्यांच्या माणसांचं मत आहे. मग ते कोणीही असो हं.
वाह, क्या बात है.
मराठ्यांच्या रूपामध्ये मुघल पुन्हा जन्माला आले. सो राजे, तुम्ही पुन्हा जन्माला या.
अरे, इथं आमचं काय चाललंय आणि तुझं काय मध्येच हे?
बघ ना, उगाच काय, मराठ्यांच्या राज्यामध्ये मुघल.
हो ना, मुघलांच्या काळामध्ये या बहिणी सुरक्षित नव्हत्या.
बरोबर आहे.
आज
करेक्ट आहे.
मुंबईमध्ये 2.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, कोपर्डी प्रकरण, निर्भय हत्याकांड, असे लाखो रोज मॅटर होतात. मुघलांच्या काळामध्येही शेतकरी सुखी नव्हता, आजही नाहीये. पाऊस पडला तरी आत्महत्या, नाही पडला तरी आत्महत्या. आणि माझ्या महाराजांना एकरी नावाने फक्त मुघल बोलवायचे आणि आजही एकरी नावाने बोलवलं जातं.
काय?
कधी?
कुठे?
केव्हा?
महाराज हे नक्की छत्रपती होते का?
हो.
बरोबर.
हो.
महाराज हे छत्रपती होते, छत्रपती शिवाजी महाराज होते. तर चौकाला नाव शिवाजी चौक, नगराला नाव शिवाजी नगर, पार्कला नाव शिवाजी पार्क, शिवाजी उद्योग समूह, शिवाजी रस्ता, शिवाजी जिम, शिवाजी पेठ आणि युनिव्हर्सिटी पण शिवाजी, नाही का? आजकालचे युवा नेते मावळे पावाला मस्का लावावा तसा नावाच्या समोर राजे, सरकार, श्रीमंत, दादा, नाना, काका लावून मिरवतात आणि ज्यांच्यामुळे मिरवतात त्यांचेच नाव एकेरी घेतात.
आणि आपण याला काय करू शकतो रे?
पर्याय. CSMT फुल फॉर्म काय रे?
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
आणि जे विमानतळ आहे ते?
छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ.
म्हणजे?
अरे हो, महाराज हे छत्रपती आहेत हे अख्ख्या जगाला मान्य आहे.
पण स्वयंघोषित त्यांचे शिवभक्त मराठे मावळे सोडून आजचे.
हॅलो, हा बोल आई. आलेत का ते? बर, कुठून? हा ठीक आहे, मी करतो पिक. सचा.
हा बोल.
संभाजी चौक कुठे रे?
त्यांना जन्माला तूच घातलं होतंस नाही का? संभाजी चौक की छत्रपती संभाजी महाराज चौक? हं? आता तरी विचार करा रे.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.